नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शनधारकांना डिसेंबर पेन्शनसह पाच महिन्याची थकबाकी मिळणार. आत्ताच जारी करण्यात आली एक आनंदाची बातमी. जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने स्वातंत्र्य सैनिक निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई सवलतीत अठ्ठेचाळीस टक्के वरून एकावन्न टक्के पर्यंत वाढ केली आहे. हे नवीन नवीन वर्षापासून लागू होतील. गृह मंत्रालयाच्या स्वातंत्र्य सैनिक आणि पुनर्वसन विभागाने सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आदेश जारी केला आहे. महागाई निवारणातील वाढीचे मुख्य मुद्दे. कार्मिक सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाच्या दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार महागाई सवलत तीन टक्केने वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे पती पत्नी आणि पात्र मुलींना नवीन पेन्शन दर देण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्वे. टी डी एस सूट. या आदेशानुसार सहा ऑगस्ट दोन हजार चौदाच्या धोरणानुसार या पेन्शनधारकांच्या रकमेवर कोणताही टी डी एस लागू होणार नाही. पेमेंट प्रक्रिया. सुधारित निवृत्ती वेतनाची रक्कम संबंधित खात्यामध्ये भरण्याची खात्री संबंधित मंत्रालय आणि विभागाच्या देखरेखीखाली केली जाईल. थकबाकीचा भरणा. डिसेंबर महिन्याच्या पेन्शनसह पाच महिन्यांची थकबाकी दिली जाईल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याची थकबाकी या महिन्याच्या पेन्शनसह मिळणार आहे. सरकारचा उद्देश स्वातंत्र्य सैनिकांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या दुरुस्तीमुळे पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. नवीन पेन्शन दर. श्रेणी बेसिक पेन्शन प्रति महिना एकावन्न टक्के महागाई भत्ता सवलतीनंतर पेन्शन प्रति महिना एवढे होणार आहे. स्वातंत्र्य सैनिकांसाठी त्यांच्यासाठी मिळणारे पेन्शन अठ्ठावीस हजार ते बेचाळीस हजार दोनशे ऐंशी. I N A सह इतर स्वातंत्र्य सैनिक पत्नी त्यांना मिळणारे पेन्शन सव्वीस हजार ते एकोणचाळीस हजार दोनशे साठ रुपये होणार. धन्यवाद.